असुर्डे ते कुटरे या रस्त्याचे बांधकाम पूर्ण होत आले असले तरी निकृष्ट दर्जाचे काम असल्याचे निदर्शनास येत आहे. सदरच्या ठेकेदारांनी पहिल्याच पावसात रस्ता वाहून जाईल अशा पद्धतीचे काम केलेले आहे. ठिकठिकाणी खड्डे पडले असून रस्त्याची लेवलही नसल्याचे दिसून येत आहे. तरी या रस्त्याची पाहणी करून ठेकेदार व डेप्युटी इंजिनियर यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन पुकारले जाईल असा इशारा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.